छगन भुजबळांना अचानक मंत्रिपदाची लॉटरी, मनोज जरांगेंची पहिली प्रतिक्रिया. अखेर छगन भुजबळांनी घेतली मंत्रिपदाची शपथ, फडणवीस सरकारची ताकद वाढलीय, नाराजी नाट्याचा शेवट गोड. इंदिरा गांधींनी परदेशातून जयंत नारळीकर यांना भारतात बोलवून घेतलं, टी I F R A मध्ये कार्य, आयुक्त संस्था उभारणीत योगदान. कल्याणच्या गांधारी पुलावर भीषण अपघात, डंपर कठडा तोडून नदीत कोसळला, महिलेचा जागीच मृत्यू. नाशिक पोलिसांना कैद्यांसोबत पार्टी करणं भोवलं, त्या तिघांवरती आयुक्तांकडून मोठी कारवाई. पावसाळ्यात वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी पुणे पोलीस ऍक्शन मोडवरती. ज्याला भाऊ मानलं त्यानेच केला पाकिस्तानचा मोठा गेम, नव्या संकटानं शहबाज शरीफ मुनीर यांची उडाली झोप. संपूर्ण पाकिस्तान आमच्या रेंजमध्ये, लपायलाही जागा उरणार नाही, लेफ्टनंट जनरल सुमेर इवान डी कुन्हा यांचा इशारा. रोहित शर्माने त्याची टू सिक्स फोर नंबरची लॅम्बोर्गिनी ड्रीम इलेव्हन विजेत्याला गिफ्ट दिली, रिक्षाने घरी परतलाय. पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तानी दूतावासात केक घेऊन जाणारा डिलिव्हरी बॉय jyoti malhotra सोबत दिसला, हेरगिरी प्रकरणात नवीन धागा उघड.